नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळींब, केंद्र mamnoli, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. शाळा म्हणजे देवाचे अंगण, सरस्वतीचे नित्यपूजन. शाया शाळा म्हणजे शीतल छाया, आईसारखी करते माया. अशा या माझ्या शाळेत मी जुलै दोन हजार आठ साली आले. त्यावेळेला माझ्या शाळेची स्थिती जरी चांगली असली तरी काही भौतिक सुविधांबाबत बदल आवश्यक होते. त्यावेळेला शाळेची स्थिती कशी होती ते आपण प्रत्यक्षच पाहूयात.
कसे टाकू मी पाऊल, रोखतात काटे कुटे. कसे टाकू मी पाऊल, रोखतात काटे कुटे. माय वेदनेच्या पोटी रोप धीराचे रे फुटे.
दे रे ध्यान गड्या दे रे ध्यान, दे रे ध्यान, दे रे ध्यान गड्या दे रे ध्यान, दे रे ध्यान गड्या दे रे ध्यान.
ठेवी हातावर हात, तर दिसे कैची वाट. उडी मारता प्रवाही, कशी चुकवीसी लाट.
दे रे ध्यान गड्या दे रे ध्यान, दे रे ध्यान गड्या दे रे ध्यान, दे रे ध्यान गड्या दे रे ध्यान, दे रे ध्यान गड्या दे रे ध्यान.
बळ हवे श्वासामधी जर सोडायाचा काठ. बळ हवे श्वासामधी जर सोडायाचा काठ. दिशा नेमकी मिळाली, पडे यशाचीच गाठ.
दे रे ध्यान.
अशा प्रकारे शाळेची स्थिती असली तरी काळानुसार बदल हवा यासाठी एका नवीन टचअपची गरज भासली. त्याच अनुषंगाने एक नवीन प्रवास सुरू झाला. त्यासाठी सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती व पालक यांना विश्वासात घेऊन केंद्रप्रमुख आदरणीय श्री चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. यासाठी आमचे आदरणीय गट शिक्षणाधिकारी श्री शिंदे साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हा बदल घडविण्यासाठी आम्ही सर्व शिक्षकांनी लोकसहभागातून केलेला हा छोटासा प्रयत्न पाहूयात.
शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. रोज शाळेत जाऊन आम्ही खूप खूप शिकणार. खूप मित्र मैत्रिणी मज्जाच मज्जा येणार. अभ्यास, खेळ, नाच, गाणी यात आम्ही रमणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार.
शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अंकुश गायकर व श्री शैलेश गायकर यांच्या प्रयत्नाने आम्हाला आणखी मोलाचे सहकार्य लाभले ते डॉक्टर रामचंद्रम यांचे. त्यांनी आमच्या शाळेला सत्तर हजार रुपयाचे बोरिंगचे काम करून दिले आणि विद्यार्थ्यांची पाण्याची समस्या दूर झाली. तसेच श्री व सौ निर्मल पिरॅमिड आश्रम यांनी दोन कम्प्युटर शाळेला भेट दिले. त्याचबरोबर काही परदेशी पाहुण्यांनीही शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच मॅजिक बससारख्या संस्था शाळेला वेळोवेळी भेट देऊन सहकार्य करत असतात.
चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी. फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी. वाऱ्या संगे नाचू चला, वाऱ्या संगे नाचू चला छेडूया तराणे. वाऱ्या संगे नाचू चला छेडूया तराणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुला फुलाचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया. फुला फुलांचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया. हिरवे हिरवे रान सारे, हिरवे हिरवे रान सारे.
भौतिक सुविधांबरोबरच शाळेचा मूळ आत्मा म्हणजे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि त्यांची गुणवत्ता. विद्यार्थ्यांचा विकास करण्यासाठी आणि त्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आमची शाळा विविध उपक्रम राबवत असते. त्याच अनुषंगाने सध्या आमच्या शाळेत डिजिटल शाळेचे प्रयत्न चालू आहेत. आमच्या शाळेने बघितलेले स्वप्न म्हणजे डिजिटल क्लासरूम. असं म्हणतात की स्वप्न आणि सत्य यामध्ये केवळ प्रयत्नांचे अंतर असते आणि तेच स्वप्न आमचे ग्रामस्थ त्यांच्या प्रयत्नाने सत्यात उतरवू पाहत आहेत. लवकरच आमच्या शाळेमध्ये डिजिटल क्लासरूम सुरू होत आहे. धन्यवाद.